ए भाई मन क्या रे जीवने माया, मन क्या रे जीवने माया. ए प्रेम देणू भिया प्रेम लेणू, प्रेम ती मिठो बोलणू, धीरे धीरे गाडी धक्का. मन क्या रे जीवने मा. ए प्रेम देणू भिया प्रेम लेणू, प्रेम प्रेम दिसे ना मिठो बोलणू, धीरे धीरे गाडी धक्का. मन क्या रे जीवने मा. हो करण भजन केला गो.
हा
प्रेम देणू भिया प्रेम लेणू,
बोल बोला.
प्रेम ती मिठो बोलणू,
हा वतच महाराज प्रेम.
प्रेम चाय.
हम मिठो बोलो तो प्रेम चली प्रेम छा.
हा मिठे बोलो तो प्रेम चाय. हा करतानी आज आपण आपले विष्णू महाराजावर प्रेम छ
वा वा. हा हा हवनी करण बलायचो.
करतानी नोंद बलायचा कोणी काही प्रेम चाय.
हा प्रेम चाय.
पण प्रेम देखो काय काय मन क्या रासोरच.
वा.
एक माटी महाराज
हा
तांडे माई जीवता पळे माई आसो खराब आसो खराब तो वातच काढ रे छेचा.
वा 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 वा
सारी तांडेन कोरट कचेरी कुंडा मेलो,
वा रे पट्या.
आखा तांडेन एवढो मार मेलो.
हा
जो कोण पळवू काय का शेवटेन मरे टाइम आवगो आपण पुचाय नाही काय ए डोकरा शिक दिए शिक दिए वर कने शिक बेसो,
बेसो बेसो डोकरा काहीतरी बोले वाळोच.
ए डोकरी काय तरी के वाळीच वर कने शिक बेसो कने शिक बेसो
हवनी कच मनक्या जुनी मनक्या कचवा हबर.
के नाही काही. जू जो कोण वर डोकरा कने शिकू सारी तांडो गुता मेलो.
हा
का केर आपण की प्रेम
प्रेमेर बदलेम केले.
हा जो कोण ओन केरे कने शिक बेसो जो को डोकरा काही कस शेबीएस के जीव जायर टेमे ना देखो भा म सारी कलागो मार जीवनेर माई सारी तांडेन सतातो आहे
वा. हवनी. हा हा. वारे बहादर.
पण आब एक करो बा शेवटेन मन मोक्ष जर मळीय कलागो आणि मारो जर पाप फिटिय तो वन एकच सकला फक्त काही शेन केला गो खांदे पर खाट वटान ले जावस पण मन काही करो हाईन वटान ले जाओ मन
हवनी. हा. वा वा. हवनी. हा. वा. कुले जा.
मारी एक पग बांधो का लागो
वारे बहादर.
आणि अंग अंग गाडीन जो गाडीन बांधो पग गाडीन बळद जुबदो
हवनी. लाल लाल खितोच जाऊन चुकला.
आणि लार लार खेचरो का लागो शेन चेपले ती मारते चाले रो
वारे पठ्या.
का की मारो पाप फिट जाय.
हा.
अब हायनु के दिने पण वरे छिजार जको फारर पुन्हा मुंबईन घळ मग आणि डोकरा मरगो
वा वा. हवनी. मरगो मरगो.
પછી આબો छिजारून आहे टाइम एगो जण लोक कतरा दम पकडच
कशेंदम पकडे लोक वटाव के दस बाल बच्चा भोगी ते मरे.
आजी बात दम पकडे नी.
हा बर.
हा कारण की देखू रे आपले मुंडागिरी वात्याचे लोक दम पकडे नी.
पकडे नाही बाहेर लोक गडबड करत मारा.
आ वदाड पाच मिनिटं छिजारा आता आओगे आता आओगे का तरी यार उर कोणी उर कोणी लोक दम पकडे नी.
हा. वरको पकडे नाही पकडे नाही.
जू जाऊ काय किदे चालो करावं छिजार करा आहे देखिया पछ पछेर कुले जायचं
हा. हा.
शेवटेर विचार भाग लागो बांधो पग गाडीनं
जा तो कलाव के मेलो जुक करो नी.
आणि के मेले जू करो के लागे महाराज विष्णू महाराज.
हवन ले जाओ खिसते खिसते ले जान बाळ नाको.
हा अब बांधीने पगन लाडती चेपले ती मार कोई लकडी ती मार ले जावं
हा. वा वा वा.
वत्रामाई वर छिजार आओगे
हा.
छिजार आओगे छिजार के लागे बेटा सारी तांडो का लागो मार डोकरा रिरू दे मेतो
सर तांडो मार मारान मार डोकरा मार नाके आजी खिची खिची ले जा रे भाई.
सारी तांडो मारना के ना आजी खेची खेची ले जा रे
वा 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 वा.
जवा जो ढोकरान बाळेर छोड दिले लाय पोलिसेर गाडी सारी तांडो कुंडा दिले
वारे बहादर सारी मला कुण नाको जो कुण नाको छिचारे कुण नाके.
सारी तांडो कुंडा के जर लोकू के रे वत काही डोकरा बला केला गोई.
वा.
अरे जीवता पण तो छोडो कोणी जोको छोडो कोणी
मरजार बाद मी कुणा नाको भागला.
पण मरजार बाद में सारी तांडो घाल दिनो गोला गोई.
शाबास.
जो मेरे भाइयो जीवता पणेर माई आपण जे काही वागेर छ आणि काही करेर छ जो जीवताच पणेर माई करन जाहीर छ करण भजन कस मन क्या रे जीवन मा
हा हा. जको वाघ जावाले वाघ जावाला. हवनी हवनी. बोला.
ए ई जन्म मारो खबर ए जीवाला करे उदाहरण धीरे धीरे गाडी धकाले मन करे जीवन तो आपण काहीतरी कर्तबगारी आज येईन आहे कोणी काही आणि आज ही तो आपलो काहीतरी साधन ही. अब देखो आपलो सेवालाल यूट्यूब चॅनल जाते गाव आज वो भी आपलो नाम कर रहे छे.
वा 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 वा.
या तर यूट्यूब लगातानी ओ आई भायार नामे ती यूट्यूब लगा मेलो सेवालाल महाराजार नामे ती आणि पूरे बंजारा पूरे गोरमाटीन होता तो काहीतरी नाम विष्णू महाराज कोणी काही हा नाम वच
हवच. वा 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 वा. नाम वचनी बनपीसा नामकरण काढवली.
पण पिसारी येईनी कोणी कोणी प्रेम छ.
हा हा प्रेमचा बीटू गायन पर्वती रेप्या दो मत नाम दस काय लगाडत काय देखा.
हा अब हम हायनुच हमारे विष्णू महाराज प्रेम येते मग महाराज
हा प्रेमेतीच कार्यक्रम करत
तो नाणू लागत म्हणून फोन कीधो मग
हा अवगो अवगो.
मग महाराज आणू लागत.
हा प्रेमेती जावं जावं तू.
हा काही बोले कोणी काही नाही महाराज अवघच कला होता मार कार्यात मंगळ सो हा
प्रे प्रेमेती पण सवाल परमेते नावच काही देख नाही बोला.
कोणी कोणी आय आय मवन भ्यारो सदा वसोच प्रेम छ.
हा
कधी कार्यारे नुसतं फोन जर कर दिने तो प्रेमेर खातीर कधी दासन डिग्री आवाज हो.
जावत जावच.
हा
हवं नी वशेच मन का लागत.
हा पच करतानी प्रेम आहे मनक्यारो जीवन करावर जायवर भरोसो छईचा.
हा बोला. प्रेम प्रेम छेनी रे छेनी.
हा आणि देखो शेवटेन मनक्या मुठी बांधन आतू वेळेस मुठी बांधन आवस कु आवस महाराज आणि जात वेळेस हात पसारण जावच का जावच
हा हा वा वा वा. मुठी बांधन मुठी छोडन वारे पट्या काही तो मारा लकून मालक.
उ जावच का शेवटेन कच आतू वेळेस हात मुठी बांधन आवच आणि जातू वेळेस कच मग जारो छू
हा वा आवच काही कोण लेगो मग काही कोणी तर मारो लेगो
पण मग તમારો કઈ કોની લેવો એક મારે હાથ ખાલી છે
से तमने सोडून जारो तू
શે તમને છોડન જારો છું ખાપી નાઈશ કરો.
खापीन आयुष करो मन बोले भजन तो भजो भजोय मत पण खापीन मजा मारो.
हा भजेर तो भजो नहीतर भजोई मत.
वा वा रे वा.
पवन कच कुळी कन्या पुत्र होतीच सात्विक तयाचा हरी एक वाटे देवा.
हा हा शाबास. वा रे वा वा वा.
गीता भागवत करती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, कुळी कन्या पुत्र होती ज सात्विक तयाचा हरी एक वाटे देवा.
वा. वा रे वा.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा तरी माझ्या देवा पार नाही.
वा.
याडी बापेर जर बेडी बेटा आचे निकळत महाराज धन्यता केन मिळायचं?
याडी बापेन.
याडी बापेन धन्यता मिळायचं.
हा.
कुळी कन्या पुत्र होती जो सात्विक तयाचा हरी एक वाटे देवा.
वा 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 वा.
पण देखनी मन क्यान भूषण के परसो कोण.
मनक्यान भूषण चोनी.
हा जर डॉक्टर एगो एखादी बेटा
हवा मार थोडा डॉक्टर सकच.
तो याडी बापेर
हा वजन वड जावच नी.
वजन बडच,
हा केर याडी छरा डॉक्टरेर याडी कच.
डॉक्टर याडीच कस,
अरे केर याडीच्या पोलिसेर याडी.
पोलिसेर याडी कस,
अरे केर याडी जरा इन्स्पेक्टरेर याडी.
इन्स्पेक्टर याडी कस.
केर याडी दारू पिदाडार याडी.
ए दारू रुपये दाड्या कोई के नहीं और नाम सदा ले नहीं तो.
दारू पिदाडार याडी. हा हाव हाव मत करावया.
हा हाव छे यात पिये नहीं कोई.
हा घडावाचे घडाव.
हा यात एक छे जा पिये वाले.
कोणी पेवाळ फेवाळ छेनी मन माव चुक नाही म्हणे पण तर काय नाही.
हा हा करायची छे नहीं.
हा पिये का तर मार बापरे बाटीच खाय नाही.
हा महाराज जन केरतो दी चार मन क्यार गला महाराज काय तांडोस तमारो मग लागू काय महाराज मग आतू आतूच गलाव तांडेम धरस तूच दिटो.
हा. वा वा. हा. हवनी.
दी चार मन क्यार मुंडो पकडून दिटो गलाव मग सुंगन.
कोणी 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 पिये नाही पिये नाही पिये दारू नामच छेनी सीतार सुद्धा मलम छेनी.
हा अजिबात छे नहीं.
हवा का लोक मार्कळे छे.
पण बाईरो नाम के पर्व छ
वा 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 बिया प हवनी बिया
भिया पर नाम होच. भिया जर भिया जर वरो डॉक्टर रे तो
बाई डॉक्टरनी वो न काय ABCD आहे का सही न करता अंगठा देना कसं आहे नुक पडको म्हणून डॉक्टरनी केव्हा लागायची
हा कोण डॉक्टर निकाले.
भैया जर मास्तर तो बाईन मास्तरणी बाईन मास्तरणी
भिया जर मास्तर येतो आणि भिया जर सरपंच येतो
बाईन सरपंचणी.
सरपंचनी बाई क्याळे.
हाव
आणि भिया जर एखादी जर छोटा फिटा ही येतो
बाई छोटीच केवळा गेली बस.
आणि काही जता आचोच होत नाम होच कोणी काही.
जू माई बियान पद जू बाईन पद देऊ लागेल महाराज.
हा करण भजन कच एक भजन बोलू छु मेरे भाईयो पचाची टाइम મળો તો બોલે आपण महाराज करता बेटे कोणी काही करतानी भजन कच.
हा हा. वा वा. बरे वा.
मनक्यार जन्मेर माई आवळे कोणी काही लेजावळे बी कोणी.
कोणी कोणी र.
करण भजन कच ए कैला ए सोबते म कैले जाए ए दीवान रा जिंदगी म प्रेमा दिएर जसो है सो जाए सजरा.
हा हा.
ए भाई कैला ए सोबते मा वाह ए प्रेम वेळू प्रेम वेळू ए जीवन माया जोवा गेलू चार धनेती सुखेती खायर दा. वारे मेरे भाई हो करताळीन मेरे भाईयो हमार महाराज भजन भजन आई.
हा हा हा
हा हा करताळीन भजन कसं काही लाय सोबते काही ले जाहीरच दिदनेर जिंदगी में प्रेम दियेरच जसो आयचा वसो जाहीरच काही लाय कोणी काही ले जाहीर कोणी आणि काही नाही.
वा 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 देरच देरच वा रे वा. काय ले जाता ले जातो आहे नी महाराज, ले जातो आहे नी महाराज.
एक जण काय मग दिटो म्हणजे जर एक जको डोकरी चलेगी आणि मग वर कने शिक भेटो रो आणि मग कराई जर मन क्या चले तो कने शिकू काय अनुभव लेन.
हा वा वा वा. कोणी कोणी दोन मालम पडेल चाय.
हा मग कालन सदा आता हमारी नानी ही एक जण आहे जण वरच कने भेटो मग कोण काही कच कोण काही कच कोण काही कच जो कोणी एक डोकरी चलेगी या तो कोणी भेन काही.
हा वा वा वा. शाबास. हा कोणी भारकड आता डबल कसे.
हा हा जवळ क्या मोडी मार सासरवाडी समोर आणि वो डोकरी तीन बेटा
हा बनी हा बनी जवळ केला सरळ के महाराज हमार सीजन जावो.
हा जको तीन बेटा महाराज म्हणून जको अब तीन बेटा जको एक बोडी जको घरमा जामेली एक बोडी घणदूर जामेली दी वत कनेशी जो कोण घणदूर रोती रोती असो जोरे जोरे रोवरी असो जोरे जोरे रोवरी काय की आपण केस काही लाय सोपते म्हण काही ले जावळेचा आणि जे ला रे वाळेच वो केपर प्रेम करायचं आणि वन काहीच आहे हाय केरेच आपण करतानी जको डोकरी रोव बाई आस रोवरी आस रोवरी जर मके लागो भगवान खणज रोवरी मको ही बाई काय रोवरी मको डोकरी करता आत्रा डोकरी पर प्रेम वरो.
हा वा हा वा वा वा. गंदूर जामेली हवनी हवनी वा. हा हवनी हा वा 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 वा. शाबास. हा हवनी काय वेगळे बाबा इन कला रोज. हवनी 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 एक एक बोडी प्रेम रच
हा रच एक एक बोडी रो आबाई छ.
रच रच आबाई छ अब प्रेमी ना काही छ.
हा प्रेम म्हणजे प्रेमच आबाई बी अशी बोडी जको रोवरी रोवरी आणि असो धावलो लेरी जर काय केरी महाराज असो काय केरी वो दोई चारी बेटी रे नि सोपशे जेन जन केरी
हा काय केली. हा हा हवनी हवनी हा
जन केरी देखलं याडी काहीतरी केगी भुला थाप देगी दोई जणी गळे मायरो काढलेगी मारू जरेगी.
वा. अरे वा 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 कन बेडी जगो मस्कना की काय करा.
वो बाकीरी वो दोई मस्का लागी वो केरी महाय
हा गणदुरे हानुज रे गिरे हानुज रे.
मन काही हात कोणी लागो लागो.
हा म्हणे जेतीच कन बिशीची काय तुझी भी किती बी.
हा वो ती मग सांभळे करता बेसुजू म्हणजे काय काय छोडच बाहेर दिले परत.
वा वा वा. हा
हा पण लारेर ते कोणतं वो डोकरीर कपडा डोकरार कपडा शे झल्ले जाय नवे कपडा झल्ले जाय वो रग झल्ले जाय वर जे काही छ जको शे झल्ले जाय आणि वर पेटी खोळ जको
हा म्हणे ले जाओ ले जाओ. वा ले जाओ छनी वो ले जाय ने
ओम निकळ जको काही वच.
वन जमिनीनी वन बाळांना खाळोची की पर वन बाळान कुकराळोची.
हा कु काही कोणी जमवू
हा बजेट रचो मग गुपित धन.
गुपित धन.
वा
हा पच मेरे भाईयो कोई केही छेनी कारण भजन कच डोरी डोरी हे माले जाय होटो गुळ लाया डोरी डोरी हे माले जाय होटो गुळ लाया रा.
हा छेनी छेनी. बरे वा.
ए डोरी डोरी हे माले ए अरे पाना पिळो पडा जाया तारी मारी गती वसी जाया सोबते मा काही काही लाया होटो गुणा ए अरे पाना पिळो पडा जाया तारी मारी गती वसी जाया सोबते मा काही काही लाया होटो गुण ए अनमोल मळोले राहते ना सुदो वापर करा जथे ना सोबते मा काही कोणी लावा होतो.
हो हो करण देखो मेरे भाइयों, शेवटे न मनक्याने जेटे मेन येमदूत ले नाय येमदूत जन तार धन काम कोण द्याळो, तार जर पाच पच्चीस नात्या पोत्या येतो काम कोण द्याळे, तार जर शूरवीर बलवान बेडबेटा हिय
हा. आवच आवच. हा. कोई याय रे. मला वेणी म्हणून जारो जको.
वही काम कोण द्याळे.
हा हा.
हा पच काम काही दिय नाम हाय नाम काम दिय आणि खरोखर नाम चाय शेवटे डोरी डोरी जर येम झल्ले गो तमेन हमेन छडायवळो कोई छे
नाम. वा वा वा. नाम चाय नाम. वा रे वा. कोई छे नी र.
करताळी ना अब साडे नऊ पोणा दस येगेच मन क्या रो अब आपण जर आतुरती आपण वाट देख जाऊ भजन बोलायच.
हा. वेगे वेगे. हा हा.
पण भिया एक मन क्या खटवंत राय आस हुशारी किदो,
वा वा वा.
हुशारी बदले पूछू मत मेन हुशारी काही कामेर छेचा.
हवनी. तेनी आग जास्त हुशारी न करणो.
हा दी मन क्या असे हुशार र असे हुशार र ये तांडेमच बैठे रे हो.
हा हा. वा. हवनी.
जन वोन वाटो हमार मोहन व्यासरी को या तर नगारा वजाऊं छु मा
हा. मारात्रा हुशार कोई छे.
तो कला मन पाच पचास हजार रुपया મળે आणि मजर घण चले गो तो
हवनी. कतरा मळे बा.
आचो धंदो जे जाय नी वदाडत केलं म्हणू या धंदे खाई परो रोज कोणी लागो.
हवनी. कोणी कोणी पुसदेन वाटलं गडवण.
हा
हव.
जन्म केला गो भिया कुका रे परोडिया तो कोणी करा एम काय परो रोज कोणी पण मग काय करीची.
कोणी कोणी. हा हा.
अरे एक बापडी कला गो एक कोरी एक छोरी निस्तू एक येंगळेर नामे ती भजन काळ नाही कला गो गीत
हा. वारे वा.
तो को वर कला पाच पच्चीस लाख रुपया गे सगळी भजन मालम काही पाणी पडो ये जोरदार
वेगे वेगे. हा येंगळ लागे मजेदार.
येंगण लागे मजेदार.
अरे पठ्या.
वो येंगण जकोण येंगण वायारो सारी वाटोळा करून सोड दिलो.
हा भाजी सदी एकी करीन लगाडून वेंगळो.
हा जकोण ही मन खेरो होता एम परवडीनी जो जकोण ती हुशार काय किते ये तांडे पेक्षा आपण अति हुशार छा
हा हा. आती जावा कला को भारत.
आती आपण मुंबई चले जावा पुणा चले जावा.
आपण हुशारचा कतरा कमाया कला.
हा कतराक भी कमाया.
वा वा वा.
जो कोण महाराज गे रेलीम बेस गे जाय ना मुंबई जाय ना रेलीम बेस गे
हा. बेज गे.
जो कोण आस गर्दी है की आस गर्दी है की बेफाम गर्दी है की जनो हुशार के लागे मोहन व्यासरी को निरे के लागो महाराज आपण आत्रा हुशार रे उपयोग काही आपल्या बेसेन जागा छे नी
वा वा. हवनी. काय उपयोग कला को ठालो हुशार.
थालो हुशार
इताने पुरताच हुशार.
जण एक काही केला थांब कला मग एक मिनिट जागा करू मग हुशार कसं इकला कुकरी देख ना एक मिनिट जागा करतो तू घाबर मत.
हवनी. हव. हा. करू चुका लागो घाबर मत. हाव.
जो को हाळीस गयो आणि महाराज वो रेल्वे डबा मारला दिलो, ए ये साप घणो मोटो गला धासो,
हा. बरे बा
साप घणो मोटो धासो.
पुरे रे लोक उतरे आहेत.
अब फुले रेल्वे लोक जे धाटे जिमेर ती मग गावडी बोंगाळा जू बोंगाळे लागे.
कसे येन के दिने बेस कला बाप शांत वेकी जागा
ये की गला को जागा. अब अब हा लशेर लारे डबा माहिती शी अंग धासगे आणि शेर लारे डबा मी तो ये नजरे गे.
बेस जो कला बाबा. हा ठालो वेगोनी
जर ही केला मोहन जरी देख
देख कला गो मार मातो.
कसो मातो चलायो मग.
हा हुशार सच्चेनी.
पण हुशारी ही किदो पण वो काही धासते गे जो कोण अंग वो गाडी माही टीटी रच वंदन के दिने.
हा
अरे लारे डबा घोळो मोठो साप लागो आणि मन क्या खारोच निसतू.
हा पुरे मन का दिस द करे पटिया.
बस उ केला काय कर्या आणि डबा छोड दो कला लारे लारे चालू चालू जो डबा पिन काढ लागे दिने लारे लार छोड.
हा हुशारी काम.
जर जो पाय टेस्ताणी बेटेन केरे देख आपण कतरा आराम आहे सोना आहे जागला पण सुतेन उठे आपण कते शिकायचा जको देखा लागो आपण
हावनी हा बाबा शिकणी जागी निवने
जको जागे काही जो कोण वो काही उठन दिट तो आईरा ने वतेर वतेच पडे रे.
हुशार की काम करत काय
जो मेरे भाइयों होशियार की काम करे नी आपण जतेर वतच पडे नी.
रे नी. वा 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 वा
पण प्रेम चाय प्रेम ती वागी चाय करतानी बोलता बोलता आपण खासाई बोलली दो आणि हाय काही लकन ने मन मार डोक डोकरा शिकायच कोणी नी.
बागीचा बागीचा हाव
हाय तो सारी हुको
वतम मेळावा कोणी वेगो.
हा
हॅलो विठ्ठल महाराज देणगी जनाबाई विक्रम जाधव इंदूर समिती एकावन्न रुपया. जालिंदर दलसिंग राठोड इंदूर समिती एकावन्न रुपया. मंगल उमेश चव्हाण इंदूर समिती एकावन्न रुपया. संगीता रमेश राठोड इंदूर समिती एकवीस रुपया. ताराबाई कृष्णा राठोड इंदूर समिती एकवीस रुपया. पौरुबाई लक्ष्मण राठोड इंदूर समिती एकवीस रुपया. कांताबाई नवनाथ राठोड इंदूर समिती एकवीस रुपया. मथुराबाई श्रीराम चव्हाण इंदूर समिती एकावन्न रुपया. बाबासाहेब रामधन चव्हाण इंदूर समिती एकवीस रुपया. गणेश बाबासाहेब चव्हाण इंदूर समिती एकवीस रुपया. तुषार दशरथ चव्हाण इंदूर समिती एकवीस रुपया. सुभाष सुभाष रोहिदास राठोड शिव शिवाबाई रोहिदास राठोड इंदूर समिती एकवीस रुपया.
शुभाबाई रोहिदास
सुनीता जालिंदर राठोड इंदूर समिती एकवीस रुपया. चंद्रकला परसराम राठोड इंदूर समिती एकावन्न रुपया. आसराबाई उत्तम चव्हाण इंदूर समिती एकवीस रुपया. पौरबाई बाबासाहेब चव्हाण इंदूर समिती एकावन्न रुपया. राधाबाई ताराचंद राठोड इंदूर समिती एकशे एक रुपया. विक्रम भाऊ जाधव इंदूर समिती एकावन्न रुपया आणि कलाबाई दत्तात्रय चव्हाण इंदूर समिती एकवीस रुपया. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. करताळीन भिया ओन कचा आपल्या आपण नाही बोलवत सदा भगवंत वाचा त्याची साळुका मंजुळा बोलत असे आणि शिकविताचा धनी वेगळा असे. तमार मुंडाक म्हणजे काही चार शब्द बोलो ते माहिती मारे एखादे शब्द अशब्द जाय हाव मार बुद्धिरो दोष समजो आणि शब्द चुके ही हाव तमे તમારો छोटा सो बेटा करताणी मन माफ करियो.
हॅलो
अतरी अपेक्षा लेताणी हमारे असे गुरुतुल्य असे विष्णू महाराज जातेगाव आणि वंदरो कार्यक्रम यावच आणि वो टाइम वेळे नावगे.
हॅलो
धन्यवाद धन्यवाद. वसेच आपले वादक मोहन महाराज, आपले वसे शंकर महाराज, गवर महाराज, हमारे बंटी महाराज, धनु महाराज, लहू महाराज आणि हमारे पापड़ आणि असे बड़े प्रेम के साथ जो नाम का केरो जो काय केरो कोणी म्हणून हा? सुनील चव्हाण आणि ये बड़े प्रेम के साथ अगदी आपण भजन किदे. आत्रा बोलताणी मग एकला आप शेन शेन भगवानेर नामे ती टाळी बजाताणी भजन करना का आणि आपलो कार्यक्रम पूर्ण करना का. मार लार लार शेन बोलताणी लो. ओम लाल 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 ओम सेवा लाल लाल ओम लाल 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 बोलो बोलो ओम लाल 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 ओम सेवा ओम सेवा लाल लाल बोलो शेन बोलो बोलो. या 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 आत्रा केताणी चले गो फेल. ये आत्रा दी तास आरडान फेल घाल सारी आते रातच.
बांडाळी का वेगो बांडाळी की बात.
हा हा म्हणे सुद्धा एक स्वरम बोलीन भगवान नाम तंबेलो नी आत्रा आरडान फेल घाल दिले.
चटमेर लाला रे खाले मेर लाला.
हा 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 मार बराबर कोणी तर मालक मालक हाय ना. हा ओम लाल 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 ओम सेवा लाल लाल बोलो. ओम लाल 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 ओम सेवा लाल लाल.
ओम लाला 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 ओम सेवा लाला लाला.
वा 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 धन्य धन्य धन्य.
ए मेंबर से घोटा पर
वा घोटारे तो काही दम खावचो काही वो मायकेर बुका हला नाको छो.
घोटा पर मेंबर.
हा
लढाई गाडी काही कमी आहे आवाज आहे.
हा फसतो काही. हा बाई गप्प आहे बाई, ए बाई गप्प आहे बाई, तरी दम खाऊ नी
हा फक्त आवाज निकळतो.
करतानी आत्रा बोलो बोलतो ह्यो यातच पूर्ण विराम करणार कुचू. जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय गोर, जय बंजारा.